Patil's Kitchenमध्ये नेहमीच ताजे मासे मिळतात. फक्त पावसाळ्यात त्याची साईज मात्र छोटी होते, आपल्याला हव्या त्या साईजमध्ये मिळत नाहीत. त्याकरता फ्रेश बोंबलाचे तुकडे करून घेतले. कालवणाकरता तयार केलेलं वाटण एकदम तयार आहे. भांड्यात तेल टाकले, त्यात वाटण टाकतो. वाटण तेलावर फोडणीला टाकलेलं आहे आणि त्याच्यावर पाटील मसाला, Patil's Kitchen's मसाला आणि हळद आपण टाकलेली आहे आणि ती 5 मिनिटं मंद आचेखाली आपण ठेवतोय. याला मस्तपैकी रंग आल्यानंतर यात आपण बोंबलाचे केलेले तुकडे आपण हे तुकडे गॅस थोडासा मोठा करून आपण बोंबलाचे तुकडे टाकले. एक मस्त उकळा आल्यानंतर त्यात चवीपुरतं मीठ टाकायचं. हे 2 ते 3 मिनिटानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि परत गॅस बंद. मस्तपैकी ते मिक्स करायचं, परत गॅस लावायचा. त्यात मस्तपैकी पाणी टाकून पूर्ण उकळा येईपर्यंत थांबायचं आणि एकदा एक उकळा आल्यानंतर मात्र बंद करायचं, कारण कदाचित त्यानंतर बोंबील फूट कालवण तयार होते.